नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल पदार्थ बनवण्यास सुरुवात केली आहे. तरी आपण सर्वप्रथम आज शंकरपाळे बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, 2 वाट्या मैदा घेतला आहे, 1 वाटी साखर घेतली, पाव वाटी तूप घेतलेलं आहे आणि चिमूटभर मीठ घेतलं आहे, 1 वाटी पाणी घेतले. तर आता सर्वप्रथम आपल्याला साखर आणि पाणी विरघळून घ्यायचं गॅस चालू करून. आता 1 वाटी पाणी घेतले आपण, त्याच्यात 1 वाटी साखर घालायची आणि हे गरम करायचं, नुसतं विरघळायची साखर गरम पाण्यात. त्याचं आपल्याला नुसतं विरघळून घ्यायचं आहे गरम पाणी करून. आता हे साखर विरघळलेली आहे पाण्यात, आपण आता गॅस बंद करूया आणि पाणी थंड करून घ्यायचं. आता कडवून घेऊया, चांगलं कडकडीत ते कडून द्यायचं. आता गॅस बंद करूया आपण. हे तूप पण चांगलं कडवले. बाउलमध्ये हा मैदा घेऊया, 2 वाट्या घेतलेल्या. मीठ पण याच्यामध्ये टाकले आपण. आता हे गरम केलेलं तूप याच्यामध्ये ओतूया आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. मैदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं झालं पाहिजे, असं चांगलं मिक्स करायचं. असं तूप आणि मैदा चांगलं असं मिक्स झालं ना, म्हणजे एकदम खुसखुशीत शंकरपाळे होतात. आता हे साखरेचं पाणी पण चांगलं आता हे साखरेचं पण पाणी कोमट झाले. जास्त थंड पण करायचं नाही, जास्त गरम पण, असं आपल्याला बोटाला एवढे भाजेल एवढं करायचं, असं कोमट करायचं. आणि आता ते थोडं थोडं घालून हे मळायचं चांगलं. असं एकदमच वतायचं नाही याच्यामध्ये, आपण थोडं थोडं पाणी टाकायचं याच्यात आणि मळायचं. म्हणजे एकदम मळलं तर ते पातळ होईल. कोण पण वापरतं पण ते जास्त दिवस टिकत नाही. या शंकरपाळ्या जवळजवळ 2 महिने टिकतात. तुम्ही करून एकदम जरी ठेवल्या तरी 2 महिने टिकतात. असं चांगला गोळा मळून घ्यायचा. असा गोळा मळून घ्यायचा चांगला, असं करायचं या पिठाला.
आणि आता गोळा मळून हा एक 15-20 मिनटं झाकून ठेवायचा, मग आपण शंकरपाळ्या करूया. आता हे पीठ बघूया आपण. 20 मिनटं झालेत, पीठ पण चांगलं मऊ झाले. त्याला पुन्हा थोडंसं असं मळूया आणि याचे गोळे करून घेऊया. वाट्याचं प्रमाण सांगितलेलं आहे तुम्हाला साखरेचं आणि मैद्याचं. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जास्त साखर घेऊ शकता, 1.25 वाटी 1.5 वाटी असे गोळे करून घ्यायचे. आणि आता आपण शंकरपाळ्या लाटायच्या. तोपर्यंत आपण गॅस चालू करून ठेवूया. कढई ठेवली, त्याच्यात आता आपण तेल ओतूया. तेल चांगलं उकळा येतोपर्यंत आपण आता शंकरपाळ्या करून घेऊया. आपल्याला जाडसरच पोळी लाटून घ्यायची याची, जास्त पातळ नाही, जाड लाटून घ्यायचं आपण. आता आपण हे शंकरपाळ्याचा आकार करूया. याला
कट करून घेतल्या शंकरपाळ्या, तेल पण तापलेलं आहे. आता आपण तळून घेऊया. तेल चांगलं तापून द्यायचं आणि नंतर स्लो करून मंद आचेवर या शंकरपाळ्या तळायच्या.
ते मंद आचेवर चांगले आपण फ्राय करून घेतलेत. अशा ब्राऊन, थोडासा ब्राऊन कलर आला पाहिजे त्याला. आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. हे पहा, तयार आहेत आपल्या शंकरपाळ्या, अतिशय खुसखुशीत झालेल्या आहेत. हे पहा, तुम्ही घरी असे बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रेयाज हेल्दी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.